नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. कंटेनर डिव्हायडर ओलांडून दुसऱ्या बाजूने जाणाऱ्या ट्रकवर आदळला. दोन्ही चालकांचे पाय तुटले. कंटेनर चालकाचे नियंत्रण सुटून पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर डिव्हायडरवरून दुसऱ्या बाजूने येणाऱ्या ट्रकला धडक बसून दोन जण गंभीर जखमी झाले. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर हलगा गावाजवळ हा अपघात घडला. कंटेनरच्या धडकेने ट्रकच्या केबिनचा चेंदामेंदा झाला. दोन्ही वाहनांचे चालक गंभीर जखमी झाले आहेत. अपघात झाल्यावर दोन्ही वाहनांचे चालक गंभीर जखमी अवस्थेत वाहनात अडकून पडले होते. त्यांना बाहेर काढण्यासाठी स्थानिकांनी पोलिसांना मदत केली. ट्रकमध्ये दोन जण प्रवासी होते, ते देखील किरकोळ जखमी झाले आहेत. या भीषण अपघातात दोन्ही चालकांचे पाय तुटले आहेत. दोन्ही वाहन चालकांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. अपघातामुळे राष्ट्रीय महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. हिरेबागेवाडी पोलीस स्थानकात या अपघाताची नोंद झाली आहे.